निवडणुकीला कसं सांग त्या संदर्भात तर मी सन्मान्य आजी बोललोच आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेगवेगळ्या पक्षाचे जे मंत्री आहेत ते कोणाचेही काम नीट करत नाही ते फायली समजून घेत नाही त्यांच्या त्याच्यामध्ये स्पर्धा चाललेली आहे आणि मंत्र्यांचं काय चाललंय त्यांनाच माहिती नाही त्या त्या संदर्भामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी प्रत्येक पक्षाच्या सर्व पक्षाच्या एक वेगळी वेगळी बैठक घ्यावी आणि ज्या ज्या आमदारांची कामं पेंडिंग आहेत त्या काम आणि यश नो पटकन करावं आणि त्यांना कामाला लावावं ना कशाकरता वाट बघताय निवडणूक जवळ आली आहे आणि जर यांनी असे नखरे केले आपसा आपांडे आहेत आणि निधीवर जर एकमेकांचे फायदे आणवण्याचा प्रयत्न केला तर भविष्यकाळ हा सगळ्याच्या दृष्टीने वाईट आहे त्यांच्या दृष्टीनं आहेच आहे आपच्या दृष्टीनं आहे आप पण सगळ्या दृष्टीने वाईट आहे आम्ही तर मंत्री मिळत नाही त्यांना तर काहीच मिळणार नाही रस्त्यावर यावं लागेल त्यामुळे त्यांनी अजूनही वेळ केली नाही अजूनही सुधारावं मंत्रिमंडळातल्या सर्व मंत्र्यांनी आणि लोकाभिमुख काम करावं लोकाभिमुख कार्य करावं आमदारांना ज्या काही गरजा आहेत किंवा ज्या काही मागण्या आहेत त्यांच्या त्या समजून या ठिकाणी सगळ्याला बोलून आणि त्या फायल क्लिअर कराव्या अशी माझी मागणी आहे सांगत आहे या बाबतीत मी अनेक वेळा बोललोय ते मंत्री महोदय मंत्रालयात येत नाही मीटिंगा घेत नाही आमदारांचे काम मार्गी लावत नाही चेन्नईचे प्रश्न सोडवत नाही ते त्यांच्या त्यांच्या विरोधमध्ये करत असतात हे तर दहा वेळा मी त्यांना सांगितलं याच्या अगोदर तसंच घडतो तर आजही तसंच घडतंय मंत्री जबाबदार म्हणून काम करायला तयार नाही त्यामुळे जबाबदारी घेतली नाही एकदा मंत्री म्हणून तुम्हाला संधी मिळाली ना त्या संधीचं सोनं सर्वांनी केलं पाहिजे अशी माझी धारणा आहे पण संधीचं सोनं करताना ते दिसत नाही राजकारण करताना दिसतात ही वाईट आहे नेमकं काय कुठला प्रकल्प आहे आणि कुठल्या प्रकल्पावर आमदार म्हणून चर्चा झाली की नाही मला माहित नाही काय चर्चा झाली माझी सखोल मला द्यात नाहीये किंवा मला कोणी सांगितलं पण नाही आता तुम्ही प्रेसवाले विचारताय म्हणून मला ते कळतंय की आमदार निधी बोलणं असं काही फार वाद झाले नाही कारण आप कुठल्याही आमदारने करू दिले नाहीये आणि जो वाद स्मारकाचा असेल तर तो चुकीचा आहे असं माझं मत आहे स्मारक माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघात टोकामध्ये होतंय कारण तो भाग हा पुढच्या विधानसभेला माझ्या मतदारसंघात नसेल सुद्धा परंतु ते स्मारक कोणाचं आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्या स्मारकामुळे युती सरकारमध्ये किती फायदा होणार आहे त्याचाही विचार केला गेला पाहिजे ज्याप्रमाणे क्रांतीवीर बिरसा मुंडाचं स्मारक झारखंडमध्ये उभं करण्यात आलं केंद्र सरकारच्या मार्फत पैसे देण्यात आले त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य एवढं मोठा असताना आणि क्रांतीवीर बिरसा मुंडाच्या बरोबरीचा क्रांतीवीर राघोजी भांगरे हा बरोबरीचा क्रांतीवीर असताना सुद्धा महाराष्ट्र मात्र उदासीन आहे महाराष्ट्र अजूनही आदिवासींचं श्रद्धास्थान आणि आदिवासींचं अस्मिता असलेलं राघोजी भांगरे असं स्मारक उभं करू शकलं नाही आणि म्हणून मी ती मागणी मागच्याच दोन वर्षापूर्वी अजितदादांकडे केली होती वित्तमंत्री असताना त्यावेळेस दादांनी हाऊसमध्ये बजेटमध्ये घोषणा केली होती की राघोजी भांगरेच्या स्मारकाला निधी उपलब्ध राज्य सरकारकडून देईल त्या धर्तीवर त्याचा डीपीआर तयार करण्यात आला डीपीआर करताना मला असं वाटलं की पाच पन्नास कोटीमध्ये होईल परंतु डीपीआर तयार केल्यावर तो कमीत कमी नऊशे साडेनऊशे कोटीपर्यंत गेला त्याचं कारण असं आहे की त्यामध्ये महाराष्ट्रातलं सर्वाधिक उंच शिखर आहे जे कळसुबाई त्या कळसुबाईच्या शिखरावर जाण्यासाठी मुंबईवरनं दर शनिवार रविवारी प्रचंड बसेस येतात लोक ट्रॅकिंगला जातात आणि सर्वात उंच शिखर असल्यामुळे ती जाण्याची सोय ज्येष्ठ नागरिकांना किंवा महिलांना किंवा मुलांना या ठिकाणी दिलं नाही म्हणून त्या धर्तीवर एक रोपवे असावा आणि अतिशय उत्कृष्ट असं पर्यटन पर्यटनाचा वाव आहे तिथे कारण शेजारी भंडारदार आहे आणि ते संपूर्ण डोंगर रांगा आहेत तिथं काही किल्ले पण आहेत आए, ऐतिहासिक किल्ले आहेत त्यामुळे तिथे खूपच मोठा पर्यटनाला वाव वा आहे वा मुंबईपासून जवळ आहे आणि म्हणून तिथे आपण एक रोपवे आणि मोठं क्रांतिकराचं स्मारक या ठिकाणी करू आणि जे जे देशामध्ये किंवा राज्यामध्ये जे जे राग होऊन गेले त्या सर्वांचं दालन त्या ठिकाणी आपण उभं करू अशी ती संकल्पना होती आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून डीपीआर तयार करण्यात आला डीपीआर जवळपास दोन वर्ष झाली आहेत परंतु सारखं बजेट मागे पुढे मागे पुढे होताना फाईल दिसते मध्ये गोडशेने काहीतरी त्यामध्ये पॅरल एक हे उभं केलं कमिटी निर्माण केली आणि त्यांची वेगळ्या जागेवर मागणी होती पण त्या ठिकाणी फॉरेस्टची जमीन होती जमीन मिळणं अशक्य होतं म्हणून नंतर आदिवासी आमदार दहावीस आणि गोडसे आणि मी आम्ही सर्वांनी एक कमिटीचा मिळून निर्णय घेतला की जे जे स्मारक सजेस्ट केलेलं आहे ते वासाळीच्या गावामध्ये आहे आणि वासाळी आणि भंडारदरा म्हणजे इगतपुरी घोटी आपलं इगतपुरी अकोला आणि सिन्नर विधानसभाच्या मतदारसंघाच्या बॉर्डरवरती ते जागा असल्यामुळे त्या जा ठिकाणी आदिवासींचं अस्मिता असलेलं प्रेरणास्थान असलेलं एक स्मारक मोठं व्हावं आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणात वाव मिळेल आदिवासी समाजाच्या तरुण बांधवांना काम करायला संधी मिळेल या धारणेपुढे त्याच मार्गाची मागणी माझी राज्य सरकारकडे आहे होती आणि राहणारे